धन्यवाद सन्मान्य राज साहेबांना वंदन करतो सन्मान्य व्यासपीठ व आजच्या या मेळाव्यासाठी उपस्थित माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनीन सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या आणि माझ्या लाडक्या बहिणीनं भावीजीच्या शुभेच्छा देतो खर तर हा मेळावा अगदी शॉर्ट नोटीसवर मान्य साहेबांनी बोलवलेला आहे आपल्याला माहिती आहे निवडणूक आयोगासमोर दोन दोन मिटिंग झाल्या तिथे काही गोष्टी घडल्या त्यामुळे हा मेळावा नुसताच बोलवलेला नाहीये मान्य राजसाहेबांना आपल्याला नक्कीच काहीतरी सूचना द्यायच्या असतील काहीतरी कार्यक्रम द्यायचा असतील म्हणून हा मेळावा बोलवलेला आहे बोलवलेला आहे आणि त्यासाठी मी सन्मान्य राजसाहेबांचे मनापासून आभार मानतो खरोखर कर काही गोष्टी खूप गांभीर्याने घ्यायची गरज आहे मी स्वतः जी निवडणूक लढलो आत्ताची दोन हजार ची त्याच्या आधी आपण पाठिंबा दिलेला आम्ही आमच्या इथे एका बबड्याला पाठिंबा दिला निवडून आला तो तो जो निवडून आला त्यातली गंमत मी सांगतो की माझा जो मतदारसंघ आहे कल्याण ग्रामीण त्या कल्याण ग्रामीण मध्ये त्यांना एक लाख एक्कावन्न हजार मतं भेटली जी ओरिजिनल शिवसेना आहे जिला आपण उभाटा बोलतो त्यांच्या उमेदवाराला पासष्ट हजार मतं भेटली म्हणजे ही जी काय ऐंशी पंच्याऐंशी हजार मतांची गॅप आली कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात ही गॅप कुठेतरी पुढे कंटिन्यू राहील असं वाटलं पुढे खरी गंमत झाली जेव्हा नोव्हेंबर मध्ये आपली निवडणूक झाली त्यावेळेस मतदान जो बाहेर आला त्यावेळेस असं निदर्शन झालं आलं की जी ओरिजिनल शिवसेना आहे उभाटा त्यांच्या उमेदवाराला साधारण सा सत्तर हजार मतदान झालं जो फक्त मागच्या लोकसभेच्या उमेदवारापेक्षा त्यांच्या पाच हजार जास्त होता मला पंच्याहत्तर हजार मतदान मिळालं आणि शिंदे सेनेच्या उमेदवाराला जो जिंकून आला त्यांना एक लाख एक्केचाळीस हजार मतं जास्त मिळाले मी पण हैराण झालो की चला मला दोन हजार एकोणीस ला पंच्याण्णव हजार मतं होती अँटीइन हे वीस हजार मत कमी आले असतील परंतु जी वाढलेली मतदान होता लोकसभेला दोन लाख एकतीस हजार मतदान झालं विधानसभेला त्या मतदारसंघात दोन लाख शहाण्णव हजार मतदान झाला जो साठ पासष्ट हजार मतदान होता तो वाढलेला पूर्णच्या पूर्ण मतदान त्या शिंदे गटाच्या उमेदवाराला मिळाला आणि तो निवडून आला त्यामुळे ही भयंकर अशी बाब असं होऊ शकत नाही आम्ही काम केली काय कमी जास्त केले असेल परंतु एवढी चांगली संघटना असताना एवढं चांगलं असताना हे झालं का याचा जेव्हा अभ्यास करायला घेतला तर कर या टेक्निकल गोष्टींमध्ये आम्ही जास्त जायचो नाही परंतु पराभव का झाला याची एक मीमांसा व्हायला पाहिजे तर आम्ही सुरुवात केली दिवा गावापासून दिवास शहर इथून माझी पहिली यादी सुरू होती तर आम्ही याद्या चेक करायला घेतल्या तर त्या यादीत चार चार पाच पाच नावं दिसायला लागल्या आम्हाला एका यादीत पाच नावं आहेत जी वेगवेगळ्या यादीमध्ये मध्ये मध्ये सतरा मध्ये आणि आता तर आम्हाला एक अशी भयानक गोष्ट समजली की जवळजवळ चौदाशे मतदार मी आता ज्या प्रभागात राहतो केडीएमसीच्या त्या तीस नंबर प्रभागामध्ये चौदाशे एंट्री मला दिवाळ गावातल्या अशा मिळाल्या किंवा या दुबार झाल्यात आणि त्यातल्या जवळजवळ सहाशे ते सातशे मतदार मी ज्या गावात राहतो ज्याचा यादी क्रमांक आहे तीनशे बावन्न त्रेपन्न चोपन्न याच्यामध्ये जवळजवळ सात सहाशे जावल जावल ते सातशे नावं जास्त भरलेली मी मागच्या वेळेस बोललो की आमच्या इथे मला जो मतदान झाला वाढलेलं मतदान मला शून्य मिळालं त्यामुळे ह्या गोष्टींवर आपल्याला लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे मी काही सॅम्पल पण आणलेले आहेत इथे दाखवायला की अशा प्रकारे पाच पाच नावं आलेली आहेत आणि त्याचा सखोल अभ्यास केल्यावर खूप भयानक असं दिसत हे बघा ही पाच नावं या त्यांच्या याद्या असं हे घटना आणलेलं आहे अजून त्याच्यावर काम चालू आहे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण बारीक लक्ष ठेवलं तर ही सर्व नावं निघू शकतात ही सर्व नावं निघाली तर आपले जे ओरिजिनल मतदार आहेत ते मतदानाला येतील त्यांच्यामुळे आपल्या मतदान उमेदवाराला चांगली प्रकारे मत, मतदान होऊन आपला उमेदवार निश्चित निवडून येईल परंतु हे करण्यासाठी आपल्याला खूप कमी वेळ आहे आणि त्या कमी वेळात आपल्याला सर्व याद्या फिल्टर करून घ्यायला लागतील खूप मेहनत घ्यावी लागेल जीव तोडून बाबांना मेहनत घ्या आपल्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे आणि ह्या अशा वातावरणाचा जर आपण फायदा घेतला नाही तर आपला काही उपयोग नाही मग अशी अविनाश दादा बोलले की ही पाच पाच चार चार नावं जे त्याच्या याद्या बनवून ठेवा आणि आपल्या पोलिंग एजंटकडे द्या आपले बाहेर पोरा असतात त्यांना द्या ते बोलले गोंदे आला रे बोला मी बोलतो पुष्पा आला रे बोला पुष्पा कारण माझ्या इथे आमच्या पुष्पाने हे सर्व काम केलेलं आणि अशा लोकांना जर आपण दमाने ठेवलं नाही की तुम्ही जर असं बोगस मतदान केलं तर तुमच्या बोऱ्या बिसरा आम्ही उचलायला सक्षम आहोत निवडणूक आयोग ही नंतरची गोष्ट ही दहशत जर आपण ठेवली नाही तर हा असं मतदान होत राहील मग तो बॅलेट पेपरवर हो का ईव्हीएमवर हो काही फायदा होणार नाही त्यामुळे आपल्याला या ह्या मतदार याद्या फिल्टर करताना खूप लक्ष द्यायला लागेल आपण ह्या लोकांनी काय केलं मला एक गोष्ट जाणवली ती शेवटचा सांगतो ह्या याद्या भरताना त्यांनी आपल्या हक्काचे मतदार काढले बाहेर त्यांचे बोगस मतदार भरले आणि समजा एक मतदार आहे माझ्या मतदारसंघात बोलत होते की अरे तुझ्या ते पाच पाच हजार वोटला वाटले मला काही खरं नाही वाटले एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान होतं कसं वाटलं परत प्रति गोष्ट शंभर टक्के खरी आहे आणि ती पण मी एक दिवशी पुराव्यानिशी यांना समोर आणून दाखवीन की यांनी या या, या माणसाला पाच हजार दिलेला आणि पाच हजार पाच ठिकाणी मतदान करायला लावलेलं त्यामुळे हे अशा लोकांवर अशा बोगस मतदानावर आपल्या लक्ष ठेवायला लागेल आणि तो लक्ष जर आपण ठेवला नाही तर बॅलेट पेपरवर निवडणुका होते का ईव्हीएमवर दे, हो दे। आपल्याला यश मिळणार नाही त्यामुळे माझी तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की खूप चांगलं याच्यावर बारीक लक्ष ठेवा सन्मान्य राजसाहेब आपल्याला माल मसाला लोक पुढे जायला आपले काय विजय सर्व देणार परंतु त्यासाठी आपली तयारी असली पाहिजे सणासुदीचे दिवस आता पाच सहा दिवसात संपतील नंतर काही सण नाहीये आपण जर झोकून या कामासाठी स्वतःला झोकून देऊन जर याद्यांवर काम केलं तर नक्कीच विजय आपला असेल जे मी भोगलंय ते तुमच्या कोणाच्या वाट्याला येऊ नये हे जर तुम्हाला वाटत असेल तर ही निवडणूक खूप सिरियसली घ्या हे आपलं राजकीय भविष्य घडवण्यासाठीची निवडणूक आहे आणि आपण बेसावत राहिलो आणि असंच होऊ दिलं तर आपल्यासारखे कारण ते आपणच असू त्यामुळे सन्मान्य राजसाहेबांचे हात जर बळकट करायचे असतील तर आपण सर्वांनी या मतदार याद्यांवर चांगल्या प्रकारे काम करून आपापले जे बी एल ए किंवा पोलिंग एजंट किंवा बूथ लेवलचे आपले जे सहकारी असतील त्याच्यावर बारीक लक्ष ठेवून त्यांच्याकडनं व्यवस्थित काम करून आपला उमेदवार जास्तीत जास्त स्थानी कसा निवडून येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया पुन्हा एकदा आपण सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो म्हणजे नांदगावकर साहेबांनी काल फोन करून सांगितलं राजू तुला भाषण करायचे टेक्निकल गोष्टी मला कमी जमतात तरी मी माझ्या परीने मला जो अनुभव आला तो तुम्हाला सांगितला नक्कीच याच्यातनं काहीतरी बोध घ्याल वर पुढे पक्षासाठी त्याला काहीतरी उपयोग होईल अशी आशा अपेक्षा बळगतो आणि माझी दोन शब्द संबोधतो जय जय महाराज